स्वागत, नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज वटपौर्णिमा देखील आहे आणि आमच्या ज्या आजी सासू आहेत त्यांचा आज महिना म्हणजे आज त्यांना बरोबर सहा महिने पूर्ण झाले आहेत, तर त्यांचा आज महिना देखील आहे. तर आता आम्हाला लागायचं आहे अगोदर स्वयंपाकाची तयारी वगैरे करून येऊया आणि करून घेऊ आणि त्यानंतर जाणार आहोत वट पूजायला. कारण की आपण जी सवाशीण असते ती वट जोपर्यंत वटपूजा होत नाही तोपर्यंत ते काही जेवण वगैरे करत नाही, त्यामुळे अगोदर वट पूजा करणार आहोत आणि त्यानंतर बाकीचं आवरणार आहोत. तर मी आता आवरून घेतलेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत पूजेसाठी. काय झालं तर आत साडेदहापर्यंतचा मुहूर्त आहे, त्यामुळे जाणार आहे. आता वाजले सव्वा दहा, तर पंधरा मिनिटात पूजा वगैरे झाली पाहिजे. आणि दुपारून देखील मुहूर्त आहे, परंतु आमच्या घरी कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला लवकर जाऊन यायचं आहे. आणि इकडं आमची वेदांती बघा. तर आम्ही चाललेलो आहोत पूजेसाठी. इकडे आहेत काकू, पाठीमागे आहे आत्या आणि आता आमच्या ज्या छोट्या आत्या आहेत त्या येत आहे आवरून. तर इकडे ह्या वर्षी जो वड आहे तो साईडला म्हणजे देवाच्या तिकडे आहे.
चला आज इथं कोणीच नाहीये. नाही ना, मग बाहेर नाही, मग आम्ही.
तर आम्ही इकडे वड पूजण्यासाठी आलो होतो. तर इकडे ब्राह्मण काका देखील बसलेले आहेत. तर आता सर्वप्रथम त्यांनी सांगितलं होते आम्हाला की वडाच्या झाडाला अगोदर पाण्याची एक फेरी प्र फेरी टाक म्हणजे पाणी घालतात. तर एक प्रदक्षिणा घालायला सांगितली होती पाणी घेऊन. तर प काही वर्षी तीन प्रदक्षिणा घालतात, तर यावर्षी त्यांनी तीन प्रदक्षिणा घालायला सांगितल्या होत्या. तर आपल्या हिंदू पंचांगामधील ज्येष्ठ ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस आपण वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो.
थांब का यांचं काढू द्या.
तर या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे म्हणून या वडाची झाडाची पूजा करतात. तर या दिवशी बायका छानपैकी असा उत्तम प्रकारे साज शृंगार करून नववधूप्रमाणे आपल्या पतीच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्याची प्रार्थना करतात. विशेष म्हणजे स्त्रिया या दिवशी मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात, वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात.
आपल्या हिंदू धर्मानुसार, हिंदू मान्यतेनुसार या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिले होते. तर हेच ते वडाचे झाड ज्याची की आपण पूजा करतो. तर वडाची झाडाची पूजा सात वेळेस फेरी मारून आपण तिथे दोरा लावतो, म्हणजे सात वेळेस प्रदक्षिणा घालतो वडाला आणि आपल्या आपण त्या वडाच्या झाडाला प्रार्थना करत असतो. तर इकडे आमची पूजा वगैरे चाललेली होती. प्राचीन वैदिक धर्मापासून हिंदूंना निसर्गाबद्दल खूप आदर आहे, होता आणि असणारच आहे. खरं तर हे वृक्ष आपल्या जीवनाचे मूळ आहे असे आपण मानतो. हिंदू धर्मात झाडांना खूप असे महत्त्व आहे.
काही असं तयार होऊ राहिलं मग
खरं तर प्रत्येक झाडाला एक वृक्ष देवता किंवा देव देवी असते, जिची पूजा, आदर आणि आपण त्यांना अर्पण केले जातो.
मग त्यांचं हे लय होऊ राहिलं. आपलं आपलं तुमच्या फोनमध्ये फ्रेशच आहे ना. तुम्ही फ्लॅश लावला, तुम्ही पण लावा. थांब पाच मिनिट, यांचा वादा पुरा तुमचा लगेच लावा. तुमचा काढते ते फ्रेश आहे त्यांचा चांगलं. का कॅप दाबू?
काय
यांचं एकदा करून घेते सगळ्यांचं सगळ्यांचं सगळ्यांचं. जरा
फ्लॅश लागला का?
त्यावेळेस काय बदल्या नाही झाल्या आहे ना, आता नंतर आहेत ना.
वट पूजन करून तर आता आम्हाला आवरायचं आहे बाकीचं. तिकडे स्वयंपाक वगैरे चालू आहे आणि आमच्या आत्या त्या देखील आम्हाला मदत करत आहेत स्वयंपाकासाठी.
हा. एकदा गोडी.